पहिला चेंडू एक धावामार्फत. आता मात्र निर्धाव चेंडू फेकतोय तो वाडीमालक बुरंबाड या संघाचा गोलंदाज. सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते सौरभ याच्या मार्फत. पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू, सलग 3 चेंडू निर्धाव फेकतोय तो सौरभ. पुन्हा एकदा काहीसे न समजत असलेले विकासाला सौरभ याचे चेंडू जकडून ठेवले ते सौरभ याने विकासाला. आता मात्र एक अतिरिक्त नो स्वरूपात संघाचा धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोचतोय त्या 2 धावा. पुन्हा एकदा वाईट चेंडू. आता मात्र फलंदाज बाद होतोय, पहिला धक्का बसतोय तो गणपती बाप्पा मोरया नायशी या संघाला विकासाच्या मार्ग. सुंदर असा सामना चालू आहे. पुन्हा एकदा वाईट चेंडू, अतिरिक्त स्वरूपात एक धावा, एक धावांची भर पडते. धाव संख्या आता मात्र एक चोरटी धाव घेण्यात यश मिळतंय. वाडी मालक बुरंबाड या संघाकडून दुसरे षटक घेऊन येतोय तो साहिल. पहिला चेंडू वाईट चेंडू फेकतोय तो साहिल. एक अतिरिक्त धावांची भर पडते. आता मात्र फलंदाज बाद होतोय, धाव बाद होतोय तो गणपती बाप्पा मोरया नायशी या संघाचा. आता मात्र सुंदरसा फटका, या फटक्यावर एक धाव मिळवण्यात यश आले, दुसरी धाव मिळवण्यात यश, एकूण 2 धावा. आता मात्र वाईट चेंडू, संघाची धावसंख्या झाली ती 8. पुन्हा एकदा वाईट चेंडूचा इशारा पंचांच्या मार्फत अतिरिक्त धावांमध्ये भर पडते. धाव फलक जाऊन पोचते तर 9 या धावसंख्येवर. पुन्हा एकदा वारंवार गचाळ गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते वाडीमालक बुरंबाड या संघाच्या गोलंदाजामार्फत. आत्ता मात्र सुंदरसा फटका आणि या फटकावर 6 धावा मिळतात त्या गणपती बाप्पा मोरया या संघाला. या 6 धावांच्या मोबदल्या धावफलक जाऊन पोहोचते ते 16 या धावसंख्येवर.
बोर्ड काय टाकायची.
पुन्हा एकदा वाईट चेंडू, आता मात्र एक धाव मिळवण्यात यश मिळते. 10 फलक जाऊन पोहोचले ते 18 या धावसंख्येवर.
आता मात्र एक धाव मिळवण्यात यश आणि इथे एकच धावेवर समाधान मानावे बाप्पा मोरया संघाची धावसंख्या. आता मात्र एक अतिरिक्त धावा. तिसरं षटक घेऊन येतोय तो कुणाल. पुन्हा एकदा वाईट चेंडू. आता मात्र सुंदर फटका. किती धावा मिळतात पाहूया. आणि 2 धावा मिळवण्यात यश मिळतंय. धाव फलक जाऊन पोहोचते ते 23 या धावसंख्येवर. आता मात्र अचूक टप्प्याचा चेंडू, सुंदर चेंडू फेकतोय तो कुणाल. पुन्हा एक निर्धाव चेंडू फेकतोय कुणाल. सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला कुणाल शितप याच्या मार्फत पाहायला मिळते.
युट्यूब बाबा चमकले बाई.
आता मात्र सुंदर फटका. या फटक्यावर किती धावा मिळतात? डिक्लेअर स्वरूपात एकच धावा. संघाचा धाव फलक जाऊन पोहोचते ते 24 या धावसंख्येवर. आता मात्र फलंदाज बाद होतोय. सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते वाडी मालक बुरंबाड या संघाच्या गोलंदाजामार्फत. आतापर्यंत जखडून ठेवलंय गणपती बाप्पा मोरया संघाला बुरंबाड या संघाने. पुन्हा एकदा डिक्लेअर स्वरूपात एक धावा. संघाचे 25 26 धावांचं आव्हान ठेवलंय ते गणपती बाप्पा मोरया संघाने वाडी मालक बुरंबाड या संघासमोर. सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू सुंदर असा फटका आहे. पहिल्या चेंडूवर हव्या किती धावा मिळतात? 2 धावा तर निश्चित झाल्या आहेत आणि मला वाटतं या ठिकाणी 3 धावा. आता मात्र पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर. 2 धावा तर निश्चित झाल्या आहेत आणि एकूण 3 धावा मिळत आहेत. धावसंख्येमध्ये बदल होतोय. धावसंख्या जाऊन पोहोचले ती 6 या धावसंख्येवर.
तो काल थांबला बघ, पोटावर हात घेतलाय.
एक अतिरिक्त धावा वाईटच्या स्वरूपात. संघाची धावसंख्या झाली ती 7.
आता मात्र सुंदर असा फटका आणि या फटक्यावर सुंदरसा षटकार मारतोय तो वाडी मालक बुरंबाड या संघाचा फलंदाज. संघाची धावसंख्या झाली ती 13. पुन्हा एकदा सिक्स. सलग 2 चेंडूवर 2 षटकार मारतोय तो साहिल. अप्रतिम अशी फलंदाजी आपल्याला साहिल याच्या मार्फत पाहायला मिळते. संघाची धावसंख्या झाली ती 19. अजून जिंकण्यासाठी 7 धावांची आवश्यकता आहे.
बॅटिंग आउट होईन पहिले दोघ जण होत होते.
आता मात्र सुंदरसा फटका पाहूया.
सोडला ना तिने. बाउंड्री आहे ना.
त्यासाठी एक धावाची आवश्यकता आहे अजून आणि वाईट. आणि या ठिकाणी वाडी मालक बुरंबाड हा संघ विजय होतोय. विजय तसेच पराभव अशा दोन्ही संघाचे अभिनंदन.
फाईन किती हजार?